महामेरू विकास पर्व नेतृत्व आमचा स्वाभिमान दैवत आदरणीय राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच जनविश्वास सप्ताह अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं 8वी ते 12वी या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विषय असा होता, अजितदादांवरची कार्य कौशल्य प्रणाली तसेच दादांनी केलेला आजपर्यंतचा विकास, त्यांनी राबवलेल्या विविध योजना यांची माहिती या महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचावी आणि त्यांच्या शब्दातून हे सर्व जे विषय आहेत हे पुढे यावेत, ते त्यांना व्यासपीठ मिळावं यासाठी हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचा शहर जिल्हाध्यक्ष वैभव वंगणे सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो, या स्पर्धेत बहुसंख्य स्पर्धकांनी सहभाग नोंदवा. विजेत्या स्पर्धकास अजित पर्वा हे चषक आम्ही देण्यात येणार आहे. तरी सर्व स्पर्धकांनी त्वरित दिलेल्या नंबरवर माझ्याशी संपर्क साधावा असे आवाहन करतो. जय राष्ट्रवादी.